सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आठ नोव्हेंबर वार शनिवार, आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो मित्रांनो. आज आपण शेळी बाजाराचा लाईव्ह व्हिडिओ करणार आहोत मित्रांनो. बघू शकता, आज आपण गंगाखेडच्या शेळी बाजारात आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं बघू शकता मित्रांनो, शेळी बाजारात आलेलो होतो मित्रांनो. आज आपण आज शेळी बाजाराच्या काय किमतीत काय व्हिडिओ पहिल्यांदाच आपण गंगाखेडचा शेळी बाजार कव्हर करतो मित्रांनो व्हिडिओमध्ये आणि लाईव्ह आहोत आपण. सध्या कोण कोण कुठून कुठून बघत आहेत व्हिडिओ कमेंट करा मित्रांनो. आवाज क्लिअर येईल का बघा, आवाज क्लिअर येत नव्हता मागलच्या शनिवारी व्हिडिओ बनविला मी, मग आवाज क्लिअर येत नव्हता. मग आता आपण माईक घेतलं मित्रांनो, आवाज क्लिअर यायला का आता कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि शेळ्यांच्या काय आज बाजार भाव आहेत, कसे कसे बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये शेळी बाजार भरलेला आहे. मोठ्या प्रमाणात गंगाखेडचा शेळी बाजार भरतो मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो कुठून कुठून बघायला ते व्हिडिओ. बघा बघा कुठे तो काका शेळ्या कुठले ना, खळीचे आहेत का? काय सांगायला याची?
त्याचे सांगायला अठरा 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 अठरा
हा अठरा अठरा हजार तिन्ही पाटीत का? तर बघा मित्रांनो, खळीचे आहेत हा, अठरा अठरा हजार सांगायला. गावरानमध्ये नाही, बिटलमध्ये का?
महिन्याच्या मध्येच
बिटलमध्ये मित्रांनो. खाली आहेत का गामणे आहेत?
दोन्हीला एक खाली.
ही खाली आहे आणि त्या वेलेले आहेत. दोन्हीची एक एक आहेत का? तर खळीचे आहेत मित्रांनो, बघू शकता. आपलं नाव काय का? हा कंगेश सोनार. आपल्या घरी शेळ्या पाळलेल्या राहतात का? त्या ह्या बघा मित्रांनो, त्या गावरान इथं
या बंधू
दादा बिटल शेळ्या दाखवा, बैल बाजार पण दाखवा. बैल बाजार पण कव्हर करूत मित्रांनो. सध्या शेळी बाजार लाईव्ह केलेला. आवाज क्लिअर यायला का कमेंट करून सांगा. गोऱ्या आलेत का बाजारात? गोरे पण हे आले असतील मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ दाखवतो गोऱ्याचे पण, बैल बाजार पण दाखवतो, म्हैस बाजार पण दाखवतो मित्रांनो. बघा का
म्हणा सगळे पिळाव रट्टावून काढता रट्टावून पाहून घ्या.
का सौदा चालू मित्रांनो या शेळीचा.
लबाडी नसते आपल्या महिन्याच्या मध्ये पाच दिल्यावर मला सांगा तुम्ही.
काय सांगेल विजी?
सगळं मऊ असलं तर घ्या, निबर असलं तर घेऊ नका. एक बार फसल्यावर माणूस ताक सुद्धा फुटून
बघा मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बाजार भरलेला आहे.
कुठल्या बाबा या शेळ्या?
शेळ्या हळी.
खळीचे आहेत का?
हळी हंड्रेड.
हळी हांडुळगी वेलेल्या दोन्ही बी?
नाही, एक ती सडी आहे का दोन?
बरं बरं बरं. काय म्हणायचे दोन्हीची?
दोन्हीला
हां,
दोन्हीला पंचेचाळीस.
पंचेचाळीस. ही वेलेली आहे, ही दोन पिले तिचे, आणि ही गाभण आहे.
हे मोठे पिले. हे गाभण आहे.
किती दिवस वहिनीला खाली घ्यायला?
दूध आहे थोडं.
दूध आहे का थोडं? बरं बरं बरं.
दोन दोन महिन्याचे.
दोन महिन्याची. बरं बरं बरं. आपलं नाव काय बाबा?
केंद्रीय देवदास केंद्रीय.
देवीदास केंद्रे. तर मित्रांनो, मालकाचे नंबर कशामुळे देत नाही, लगेच लगेच शेळ्याचे व्यवहार होतात मित्रांनो, त्याकरता काय मालकाचे नंबर देत नाही. कशा बाजार भरते हे फक्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहो मित्रांनो. बघू शकता अं, सौदे कसे चालू आहेत, काय चालू आहेत बघून घ्या. कुठले तो बाय आपले?
हा दाऊदपूर.
कुठले शेळ? हा, बरं बरं.
दाऊदपूर.
काय म्हणाले दोन्हीचे सांग?
सकाळचे काय तिन्हीचं.
तिन्ही बी?
हा.
तिन्ही पाठरू आहेत का?
नाही, एक बकर, एक पाट, एक शेळी.
एक बकरे एक पाटशिळी. तिन्हीचे काय सांगायले?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. तर मित्रांनो, या काय तिन्हीचे पस्तीस हजार सांगायलेत. एक शेळी, एक पाट आणि एक अं, बोकड आहे मित्रांनो. आपलं नाव काय वा?
हनुमान बाबूराव गायकवाड.
बरं बरं बरं. आपण दर बाजार येतो का इकडे?
नाही नाही.
आपण शेतकरी?
हा, शेतकरी.
बरं, पाळतात गिळतात शेळ्या.
हा.
बरं बरं. तर बघा, अशा पद्धतीमध्ये बाजार भरला मित्रांनो, पूर्ण कव्हर करायला बाजार. तुझ्या कुठल्या बाई? कुठली शेळी? काळी हांडूर वेलेले आहेत का? पाट आहेत का? पहिल्या नाहीत का?
पहिलं नेल्या का?
दात लावा ना अजून. अं, व्यापार करता बाय आपण? बरं बरं. हे अं, दोन्ही पाटरू आहेत का बकरे पाटरू आहेत?
पाड बकरा आहे.
पाट बकरा आहे का या शेळीचे? किती दिवस झाले बाय खाली? किती दिवस झाले येऊन?
हिला येऊन दोन महिना दीड महिना झाला.
महिना दीड महिना झाला. काय सांगायला बाईचे?
दोन.
विनय चव्हाण, लाल कंधार गाय बाजार दाखवा. दाखवत मित्रांनो. तीन हजारापर्यंतचे पिले दाखवा. ठीक आहे, क्लिअर दिसत नाही. थोडा क्लिअर दिसत नसलं तर मित्रांनो थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. हो का, ह्या बघा शेळ्या. कुठले तो दादा हे? हा, सोनपेठचे आहेत का?
सोनपेठ.
व्यापारी आपण? गावरानमध्ये नाही तिने. काय म्हणाल व्हायचे?
पंचेचाळीस.
तिन्हीचे पंचेचाळीस. तिन्ही गाभण आहेत. बरं बरं. कधी येते नाही आता?
महिना घेतात.
महिना पंधरा दिवस समजा. आपलं नाव काय?
राजूभाऊ चालू.
राजेभाऊ. बरं बरं. आपला नंबर काय हो? दर बाजार येतो तुम्ही खरेदी वगैरे. आपला नंबर काय?
नव्वद एकोणपन्नास चौवेचाळीस पंचेचाळीस पंधरा.
नव्वद एकोणपन्नास चौवेचाळीस पंचेचाळीस पंधरा. ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, हे पण तुमच्या गावरांमध्येच आहेत भैया. हे दोन पिल्ले आहेत का खाली? पाट बकरे का काय?
पाठ वगैरे.
पाट बकरे का? कोणतीची अलीकडीचं?
अलीकडे.
बरं, किती दिवस झाले भाई?
त्याचा महिनाभर झाला, महिना दीड.
महिनाभर झाला. काय सांगायला आता ह्याची?
त्याचे बत्तीस, ह्याची सतरा.
तिचे सत्तर आणि हिची ती गाभण आहे का?
सडी आहे.
सडी आहे. बरं बरं. ती सडी मित्रांनो ही वेलेली आहे. तिचे बत्तीस सांगायले पिल्ल्यासहित आणि तिचे सतरा सांगितले. कुठले आहेत भाई तुम्ही? कुठले? सोनपेठ. व्यापारी का आपण पण? बरं बरं. उद्या हळे बैल बाजार पण दाखवा. आता गेला तर दाखवत मित्रांनो हळीचा पण बाजार. तर बघा असे लहान लहान पिल्ले पण असतात मित्रांनो.
साडे बावीस
हे बघा, हिचे साडेबावीस सांगायले मित्रांनो. पाड बकरे खाली गावरानमध्ये शेळी.
एवढ्याला दहाला या साडे दहाला मागायला तुम्हाला दोन चार.
कुठले आहेत बाबा आपले हे दोन?
हां,
कुठले आहेत हे दोन?
पिपळगाव.
पिंपळगावचे आहेत का? दोन्ही गाभणे आहेत हा?
हो, ते तिन्ही तीन आहेत.
तीन आहेत का? ही एक आहे.
ही गाभी
किती दिवसात येते ना तीन?
ही या या दोन दिवसात येते.
ही दोन दिवसात येते.
येईल, आठ आठ दिवस लागतात.
आठ आठ दिवस लागाय. काय सांगायला यायचे समजा भाव यायचा काय?
हिचे बावीस हजार,
हिचे बावीस हजार आणि हिचे हिचे सोळा आणि मधलीचे हिचे बावीस हजार.
हिचे सोळा हजार, हिचे बावीस हजार.
गा नाव काय तुमचं?
निवृत्ती बनसोडे, पिपळगाव बाळापूर.
बरं, कोणत्या गावचे? बरं, बाळा पिंपळगाव. हो का, असे आहेत मित्रांनो शेळ्या बघून घ्या गावरांमध्ये. तुम्हाला थोडे आता पिले दाखवतो मित्रांनो.
राब नाही काही.
बघा बघा हे पिले. तिथं जास्त करून व्यापारी शेतकरी दोन्ही वर्ग राहतात मित्रांनो. बघा बघून घ्या. हे पिले, हे लहान लहान पिले. तर बिटल मोठ्यामध्ये काही बकर दिसले नाही मित्रांनो, ते पण आले, त्याचा पण व्हिडिओ घेऊ मित्रांनो. बघा बघा हे इथं पिल्याचे खांड आहेत मित्रांनो, पिले विकायले.
तर बघा मित्रांनो, हे पिले स्पेशल पिले विक्रीसाठी इथं. तुमची आहेत का हो? हे आहेत का मला
काय घ्यायचं?
घ्यायला? काय ना, आम्ही व्हिडिओ लाईव्ह चालू आहे यूट्यूबला. हां, बघा इकडं सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता. पिले आहेत त्या दोन पिले आहेत,
कुठं भेटायला हा? काय ठीक बघ.
दोन्ही बकरे आहेत मित्रांनो बिटलचे. पूर्ण हे बिटलचा माल आहे, बघून घ्या. लहान लहान पिले आहेत.
कोणता लेणे ठीक आहे. बघ ना यार भाई, आम्ही देणार माणसं आहे पटपट. आम्ही कब तक बैठने का नहीं ना हमारे पास.
हे पिल्ले आहेत मित्रांनो फक्त विकण्याकरता व्यापारी आहेत मित्रांनो. दर बाजार राहते ते. खूप अं, मोठा असा बाजार भरतो मित्रांनो. हे शेळीचा पण चांगला बाजार भरतो. तर मग बाया काय म्हणाले बाया याचे? काय सांगायले काय सांगायले याचे बकऱ्याचे? आणि याचे याचे सोळा हजार. कुठले तो तुम्ही? परभणीचे व्यापारी आपण.
या काही व्हिडिओ बना रहा.
अशा पद्धतीमध्ये मित्रांनो आज अं, गंगाखेडचा शेळी बाजार भरला होता मित्रांनो. आता आपण यानंतर अं, बैल बाजार आणि म्हैस बाजार आणि गाय बाजाराचे व्हिडिओ बनवणार मित्रांनो. हे शेळी बाजाराचा व्हिडिओ इथंच आपण थांबवू मित्रांनो. आणि हा बैल बाजार, शेळी बा बैल बाजार, गाय बाजार आणि म्हैस बाजाराचे व्हिडिओ बनवू मित्रांनो. आता आपण शेळी बाजाराला इथंच आपण स्टॉप करूया. जे कोणी शेतकरी मित्र अजून पण आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकरी राजा बैल बाजार आपलं चॅनल आहे मित्रांनो, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडे. धन्यवाद.